मित्रांनो, साधारणतः कपाशी लागवड झाल्यानंतर एकवीस ते पंचवीस दिवसांच्या आतमध्ये पहिलं खत व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, कोणत्याही पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये मुख्य पोषक तत्व, त्याचबरोबर दुय्यम पोषक तत्व आणि मायक्रोन्यूट्रिशनचा जर योग्य वेळेवर योग्य वापर जर केला तर कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण घेऊ शकतो. तसंच मित्रांनो, कपाशी पिकामध्ये देखील सुरुवातीच्या काळामध्ये व्यवस्थित खत व्यवस्थापन जर केलं तर पुढील येणाऱ्या काळामध्ये उत्पादन चांगल्या प्रकारे भेटत असतं. त्याचबरोबर सुरुवातीच्या काळाला म्हणजेच प्रायमरी स्टेजला झाडाची वाढ, झाडाचा फुटवा योग्य पद्धतीने होत असतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कपाशी पिकामध्ये पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला खत व्यवस्थापनाचे पाच पर्याय सांगणार आहे. त्यापैकी कुठल्याही एका पर्यायाचा तुम्ही अवलंब करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो, नंबर एकचा जो पर्याय आहे तो म्हणजे जाड जमिनीसाठी वापर करत असताना चौदा पस्तीस चौदा म्हणजे एन पी के चौदा पस्तीस चौदा जाड जमिनीसाठी खताचा वापर करत असताना पन्नास किलो वापर करायचा आहे. त्याचबरोबर दहा किलोग्रॅमपर्यंत मायक्रोन्यूट्रिशनचा तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, थोडीशी तुमची मध्यम जमीन असेल तर चौदा पस्तीस चौदाचा वापर करत असताना पंच्याहत्तर किलो चौदा पस्तीस चौदा प्रति एकरासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये दहा किलोग्रॅमपर्यंत मायक्रोन्यूट्रिशन देखील तुम्ही वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, तुमची डायरेक्ट हलकी जमीन जर असेल तर त्यामध्ये चौदा पस्तीस चौदाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी शंभर किलोग्रॅम चौदा पस्तीस चौदा आणि दहा किलोग्रॅम मायक्रोन्यूट्रिशनचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, नंबर दोनचा जो पर्याय आहे तो म्हणजे मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस. मित्रांनो, चौदा पस्तीस ऐवजी तुम्ही दहा सव्वीसचा देखील वापर करू शकतात. दहा सव्वीसचा देखील जाड जमिनीसाठी वापर करत असताना प्रति एकरासाठी पन्नास किलोग्रॅम दहा सव्वीस आणि दहा किलोग्रॅम मायक्रोन्यूट्रिशन्स वापरायचे आहेत. जर मित्रांनो हलकी जमीन असेल तर हलक्या जमिनीसाठी दहा सव्वीस सव्वीस पंच्याहत्तर किलोग्रॅम आणि दहा किलोग्रॅम मायक्रोन्यूट्रिशनचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो, जर तुमची मध्यम जमीन असेल तर मध्यम जमिनीमध्ये देखील दहा सव्वीस पंच्याहत्तर किलोग्रॅम आणि मायक्रोन्यूट्रिशन दहा किलोग्रॅमपर्यंत पर्याप्त होतील. त्यामध्ये मित्रांनो, नंबर तीनचा जो पर्याय आहे तो म्हणजे मित्रांनो वीस वीस झिरो तेरा आणि मायक्रोन्यूट्रिशन्स. यामध्ये मित्रांनो, वीस वीस झिरो तेराचा जाड जमिनीसाठी वापर करत असताना पन्नास किलोग्रॅमपर्यंत वीस वीस झिरो तेरा प्रति एकरासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिशनचा वापर करत असताना दहा किलोग्रॅम मायक्रोन्यूट्रिएंट पर्याप्त होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तीच जमीन जर तुमची जर मध्यम जमीन असेल तर मध्यम जमिनीसाठी तुम्ही वीस वीस झिरो तेराचा वापर करत असताना पंच्याहत्तर किलोग्रॅम करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मायक्रोन्यूट्रिशन दहा किलोग्रॅमपर्यंत वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पूर्ण हलक्या जमिनीसाठी वीस वीस झिरो तेराचा वापर करत असताना प्रति एकरासाठी शंभर किलोग्रॅम वीस वीस झिरो तेरा घ्या आणि दहा किलोग्रॅम मायक्रोन्यूट्रन घ्या. याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला वीस वीस झिरो तेरा असेल, चौदा पस्तीस चौदा आणि दहा सव्वीसचा जर वापर करायचा नसेल तर तुम्ही आठ एकवीस एकवीस या एन पी के खताचा देखील वापर करू शकतात.
परंतु मित्रांनो आठ एकवीस एकवीस खताचा वापर करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळा नायट्रोजनचा देखील वापर करायचा आहे आणि प्लस त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट देखील घेणं गरजेचं असतं. तर मित्रांनो आठ एकवीस एकवीसचा वापर करत असताना जर तुमची जाड जमीन असेल तर आठ एकवीस एकवीस पन्नास किलो घ्या, त्याचबरोबर त्याच्यामध्ये वीस किलोग्रॅमपर्यंत तुम्ही युरिया घ्या आणि दहा किलोग्रॅम मायक्रोन्यूट्रिशन्स घेऊन तुम्ही कपाशी पिकाला देऊ शकतात. आणि जर मित्रांनो तुमची जर त्याच्यामध्ये मध्यम जमीन असेल तर आठ एकवीस एकवीस पंच्याहत्तर किलोग्रॅम घ्या, त्याचबरोबर त्याच्यामध्ये नायट्रोजन घेत असताना म्हणजेच युरियाचा वापर करत असताना तीस किलोग्रॅम युरिया घ्यायचा आहे आणि मायक्रोन्यूट्रिशन सेम दहा किलोग्रॅम घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर मित्रांनो मायक्रोन्यूट्रिशनचा जर आपण विचार केला तर प्रति एकरामध्ये दहा किलोग्रॅमपर्यंत मायक्रोन्यूट्रिशन्स हे पर्याप्त होतात. त्यामुळे मित्रांनो कुठल्याही प्रकारे किंवा कुठल्याही खताचा वापर करत असताना मायक्रोन्यूट्रिशनचं प्रमाण कमी जास्त करण्याची गरज नाही. दहा किलोग्रॅमपर्यंत पर्याप्त मात्रामध्ये ते तुम्हाला प्रति एकरासाठी मायक्रोन्यूट्रिशन्स भरपूर होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर मित्रांनो तुम्ही आठ एकवीस एकवीसचा वापर केला तर मित्रांनो यामध्ये जे मी चार प्रकारचे जे खत व्यवस्थापन सांगितले या चारही प्रकारामध्ये तुम्ही एकतर वीस वीस झिरो तेरा, एकतर चौदा पस्तीस चौदा, एकतर दहा सव्वीस सव्वीस आणि एकतर आठ एकवीस एकवीस या तिघही एन पी के खतांपैकी कुठल्याही एका खन खताचा वापर करा. त्याचबरोबर एक मायक्रोन्यूट्रिशन किटचा वापर करा. मायक्रोन्यूट्रिशन किटचा वापर करत असताना चांगल्या नावाजलेल्या कंपनीच्याच मायक्रोन्यूट्रिशन किटचा वापर करणं गरजेचं आहे. जर मित्रांनो तुमची कपाशीची लागवड इनलाईन किंवा ड्रिपच्या माध्यमातून जर केलेली असेल तर मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जिलेटेड फॉर्ममध्ये उपलब्ध असलेलं जे मायक्रोन्यूट्रन आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. जिलेटेड फॉर्ममध्ये मित्रांनो ॲग्रिसर्च कंपनीचं जे मिंगल मायक्रोन्यूट्रन आहे याचा वापर करायचा आहे. शंभर टक्के पाण्यामध्ये व्यवस्थितपणे विरघळतं, त्याचबरोबर प्रति एकरासाठी तीन किलोग्रॅमपर्यंत पर्याप्त होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही त्याचा देखील वापर करून चांगल्या प्रकारे बेनिफिट्स कमवू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.